कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar Parbhani या आवडत्या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा फेब्रुवारी नंतरच करा या ठिकाणी गावरान कोंबड्यांची खरेदी, नाहीतर आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं या ठिकाणी होणार शंभर टक्के नुकसान. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला की पंधरा फेब्रुवारी नंतरच करा आता गावरान कोंबड्यांची खरेदी, नाहीतर आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवाचं या ठिकाणी होणार शंभर टक्के नुकसान. पण पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर जर आपण गावरान कोंबड्यांची खरेदी केली तर आपल्या सारख्या कुक्कुटपालक बांधवाचं या ठिकाणी कशा पद्धतीनं होणार नुकसान. आणि जर आपल्या सर्वांना हे नुकसान या ठिकाणी शंभर टक्के टाळायचं असेल तर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करतो की जर आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा, हीच आपणास कळकळीची विनंती. जर राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की माय बाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा फेब्रुवारी नंतरच करा या ठिकाणी गावरान कोंबड्यांची खरेदी, नाहीतर आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवाचं या ठिकाणी होणार खूप मोठं नुकसान. मग पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर गावरान कोंबड्यांची खरेदी केल्याने सामान्य कुक्कुटपालक बांधवाचं नुकसान कसं होऊ शकतंय आणि हे नुकसान जर टाळायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दल अधिक माहिती आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहे. ही माहिती तुमच्या समोर प्रस्तुत करेल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, कुक्कुटपालनाच्या या व्यवसायात आजवर स्पष्टपणाने कुणी सांगणारं नव्हतं, कुणी शिकवणारं नव्हतं, कुणी समजावणारं नव्हतं. म्हणून Risingstar parbhaniनं एक प्रोग्राम हाती घेतला ज्याचं नाव ठेवलंय मित्रांनो मिशन मेगा फाईव्ह हंड्रेड. म्हणजे आम्हाला अशा पद्धतीचे कुक्कुटपालक बांधव तयार करायचे तर की ज्यांच्या यशोगाथा ह्या इतर व्यक्तींच्या कामाला येऊ शकतील. तर बघा मित्रांनो, या अनुषंगानं आम्ही काय केले मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करण्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली. याच्यामध्ये आमचा मुख्य उद्देश एवढाच की तुम्हाला सखोल मार्गदर्शन केलं जाईल, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. मग आम्ही मार्गदर्शन कसं करतो आणि या मार्गदर्शनाचा लाभ कसा होतो दोन मिनिटात सांगतो. बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त जो खर्च होतो तो खाद्यावरती, आणि मग गावरान कोंबडीचा खाद्य खर्च कमी करायचा आहे हा आमचा असणारा मुख्य मुद्दा. आणि आम्ही स्वतः गावरान कोंबडीचं व पिल्लाचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यासाठी यथोचित मदत करत असतो. त्याचबरोबर गावरान कोंबडीला आणि गावरान पिल्लांना या ठिकाणी जंगली पशुपक्ष्यांपासून प्राण्यांपासून कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, वाऱ्यापासून, त्याचबरोबर अवकाळी पाऊस व सोबत गारपिटीपासून संरक्षण व्हावं यासाठी आपल्या गावरान कोंबडीला व पिल्लांना आदर्श व मजबूत शेड हवा. मग हा शेड कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत कसा तयार करायचा याबद्दल आम्ही सखोल मार्गदर्शन करत असतो.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो. याचबरोबर लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी अथवा पिल्लं आजारी पडली तर तात्काळ आजार ओळखून कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहतो व लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होतो खुला. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं, या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपणास केलं जाते. या जर गोष्टीचा आपण विचार केला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये केलं जाते, ज्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आत्ताच्या आत्ता प्रवेश करू शकता. कशा पद्धतीने करू शकता समजावून सांगतो. याच्यासाठी आपल्याला कॉल करायचा आहे लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग एवढं तुम्ही केलं की लखन सर माझा म्हणजे उदय सरांचा फोनपे गुगल पे नंबर तुम्हास पाठवतील, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero. हा क्रमांक आपणास मिळाला की कृपया याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन मिळतंय, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा शंभर टक्के होतो या ठिकाणी पूर्ण. तर मित्रांनो, खरंच गावरान कुक्कुटपालन करायचंय, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
तर मित्रांनो, आता आपल्याला जो या ठिकाणी थंबनेल आणि टायटलमध्ये एक प्रश्न पडलाय की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि आम्हाला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आता लगेचच करायची आहे. मग यासाठी तुम्ही कोंबड्या खरेदी करणार, पण मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला काहीही माहीत नाही, त्यामुळं तुमच्या या उदय सरांची एक गोष्ट ऐका की सध्याच्या कंडिशनला पंधरा फेब्रुवारीपर्यंत गावरान कोंबड्यांची व गावरान पिल्लांची खरेदी शंभर टक्के थांबवा, नाहीतर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकते. म्हणजे काय की पंधरा फेब्रुवारी अगोदर जर तुम्ही गावरान कोंबड्याची व पिल्लांची खरेदी केली तर नुकसान होणार. म्हणून सांगतोय की पंधरा फेब्रुवारी नंतर गावरान कोंबड्यांची खरेदी करा. आता मी फक्त म्हणतोय असं नाहीये, त्याच्या मागचं कारण सांगतो की जर आपण पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर गावरान कोंबड्यांची खरेदी केली तर कशा पद्धतीनं आपलं या ठिकाणी नुकसान होऊ शकतंय. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मकर संक्रांतीचा सण हा झाला तर सरासरी पंधरा जानेवारीपासून सूर्य हा दक्षिणायनातून उत्तरायणात जात असतो. म्हणजे काय, हिवाळा हळूहळू संपायला सुरू होते आणि उन्हाळ्याची चाहूल लागते. अशा परिस्थितीमध्ये आपले जे जुने जाणते लोक आहेत ते म्हणतात की जोड आला. जोड म्हणजे काय की दुहेरी वातावरण, दिवसा ऊन तापायला लागले, रात्री थंडी जशास तशी आहे. अशा असणाऱ्या दुहेरी वातावरणात आपण माणूस म्हणून ॲडजस्ट करू शकतो, परंतु गावरान कोंबड्या ॲडजस्ट करू शकत नाही. प्रामुख्यानं असं बघण्यात आलंय की पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान हा बदल संभवत असतो. या बदलामध्ये जो दुहेरी संघर्ष असतो त्या संघर्षासह गावरान कोंबडी शीत रक्तपेशी कारणास्तव या ठिकाणी अडचणीत येते आणि जी आपली गावरान कोंबडी असते या दुहेरी वातावरणासोबत ॲडजस्ट करू शकत नाही, त्याच्यामुळे ती शर्थीचे प्रयत्न करते आणि आपली पूर्ण शक्ती एकवटून या असणाऱ्या परिस्थितीसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. परंतु याच परिस्थितीशी जुळवून घेत असताना तिचं शरीर मात्र कमकुवत पडते. तिचं कमकुवत पडणारं हे जे शरीर असते ते भक्ष्यस्थानी पडते खूप साऱ्या रोगांच्या, खास करून मानमोडी व इतर रोग. याच्यामुळं बघण्यात आले की पंधरा जानेवारी नंतर गावरान कोंबड्यांना जास्तीत जास्त रोगाची बाधा होत असते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण आपल्या गावरान फार्मवर गावरान कोंबड्यांची खरेदी केली तर मला सांगा, आपण या ठिकाणी निमंत्रण देत आहोत रोगाला, निमंत्रण देत आहोत नुकसान होण्यासाठी. मला सांगा, खड्डा समोर आहे हे दिसतंय की आपण खड्ड्यात पडणार आहोत, तर मग खड्ड्यात पडायचं का त्याच्यातून न पडता बाहेर निघण्याचा प्रयत्न करायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न. मला नाही वाटत या जगामध्ये कुणालाही आनंद होतोय खड्ड्यात पडत असताना, आणि माहिती आहे की खड्ड्यात पडणार आहोत तर स्वतःला सावरा, वाचवा.
आता हे करत असताना तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर गावरान कोंबड्यांची खरेदी केली. चला, तुमच्याकडे कोंबड्या आहेत मी मान्य करतो, तुमच्याकडे पन्नास साठ कोंबड्या आहेत, तुम्हाला वाटते की चला मी दोन तीन कोंबडे तरी खरेदी करतो, मला चांगले तंदुरुस्त दिसायले तर. पण सांगा मला या ठिकाणी की त्याच्यापैकी एका जरी कोंबड्यावरती नॉमिनल इन्फेक्शन असेल तर हे इन्फेक्शन इतर कोंबड्यांवरती येऊ शकते. म्हणजे काय की एक कांदा जरी नासका असला तर टोपल्यातील सर्व कांद्यांना तो नासून टाकतो. ही परिस्थिती सत्य आहे. जर एक जरी इन्फेक्टेड बर्ड्स हा आपल्या फार्ममध्ये आला तर तो सर्व बर्ड्सला इन्फेक्ट करू शकतो आणि देता न घेता आपलं खूप मोठं नुकसान करून जाऊ शकतो. म्हणून मला काय म्हणायचं की स्वतःला अडचणीत आणायचं का बरं? मग अशा परिस्थितीत पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला दम पडणार नाही का? तर पडणार, पण आजवर सांगणारच कोणी नव्हतं. म्हणून लक्षात घ्या की पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर मिळणारी गावरान कोंबडी ही रोगाला भक्ष्यस्थानी पडलेली असणार. अशा परिस्थितीत अडचणी येऊ शकतात. काही जण म्हणतील मग आमच्याकडे स्वतःकडेच गावरान कोंबड्या आहेत, पण आपण लसीकरण करतो ना. लसीकरण करत नसाल तर अडचण आहे. मला सांगा, अगोदरच त्या कोंबडीवर आजार ना, त्यात तुम्ही जागा बदलली तर पुन्हा तिला आणखीन अडचण, म्हणजे आजार बळावण्याची शक्यता वाढते. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, तुम्हाला विनंती करतो की पंधरा फेब्रुवारीपर्यंत गावरान कोंबड्याची खरेदी शंभर टक्के टाळा आणि पंधरा फेब्रुवारी नंतरच गावरान कोंबड्यांची खरेदी करा, नाहीतर आपलं खूप मोठं नुकसान या ठिकाणी होऊ शकते. आता सांगणं माझं काम आहे, ऐकणं तुमचं काम आहे. मला वाटतं तुम्ही ऐकाल, पण नाही ऐकत असाल तर नुकसान अटळ आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. हीच महत्त्वाची माहिती की जी तुम्हाला अजिबात नसते ती ती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. ही माहिती घेऊन आज माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय का? तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का? मग तुम्हाला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. यासाठी तुम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं ते समजावून सांगतो. यासाठी तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. जसा लखन सरांनी कॉल उचलला त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपल्याला आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four zero पाठवतील. तर या क्रमांकावरती आपल्याला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल पूर्ण.
जर खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याबरोबरच मी काय केलं आहे की आपली मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल, मार्केटिंगची चिंता दूर करायची असेल तर पुनश्च एकदा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर आजचा हा व्हिडिओ की गावरान कोंबड्यांची खरेदी ही पंधरा फेब्रुवारी नंतरच करा, नाहीतर आपलं नुकसान होऊ शकते, हे मी तुम्हाला समजावून सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ मनापासून आपणास आवडला असेल जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यावं. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.